शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी ब्रेकिंगन्यूज. होय शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आज सात फेब्रुवारी ज्या ज्या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणूक आहे त्या ठिकाणी सर्वांनी सगळ्यांनी लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी मतदान करा ही विनंती करतो. मित्रांनो, एकदा लाडक्या बहिणींसाठी खुशखबर सांगतो, नंतर कापसाचे भाव पावतीसहित सांगतो. मित्रांनो, लाडक्या बहिणींना खुशखबर, पुन्हा के वाय सी प्रक्रिया सुरू. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या लाभार्थी महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे, तथापि सद सदर प्रक्रिया पूर्ण करताना लाभार्थ्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम क कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नसावा किंवा सेवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे किंवा कसे याबाबतचा पर्याय निवडताना नजर चुकीने चुकीचा पर्याय निवडण्यात आलेला आहे. अशा लाभार्थी महिलांसाठीच ऑनलाईन ई के वाय सी पुन्हा मध्ये सु एकदा सुधारणा करण्याची संधी दिनांक एकतीस तीन दोन हजार सव्वीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता वळूया कापसाच्या भावाकडे. एकदा मानवतच्या पावत्या दाखवतो. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे जास्तीत जास्त सात हजार नऊशे पन्नासची एक पावती आहे शेतकऱ्याच्या नावासहित. त्यानंतर पुढची एक पावती बघा मित्रांनो, कृष्ण आडे नावाचे शेतकरी यांना मानवत येथे जास्तीत जास्त आठ हजाराचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची एक पावती बघा, ज्याच्यामध्ये शेतकरी आहे रामेश्वर तुरे यांना सुद्धा सात हजार आठशे नव्वद रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची एक पावती बघा, यांना सात हजार नऊशे रुपयाचा भाव कापसाला आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची एक पावती बघा, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला हुजूर शेख म्हणून आहे, सात हजार आठशे पंच्याहत्तरचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे मानवत येथे. त्यानंतर अजून एक पावती बघा, ज्याच्यामध्ये शेतकरी आहे त्यांना सात हजार नऊशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, इतर राज्यातील थोडक्यात भाव बघू एकदा. मित्रांनो, कापूस एल एच पंधरा सो छप्पन्न या बिजापूर या ठिकाणी आठ हजार एकोणसाठपर्यंत गेला. तर कापूस बन्नी बिजापूर आठ हजार एकोणतीस, तालिकोट या ठिकाणी आठ हजार दोनशे एकोणसाठ, तर रायचूर या ठिकाणी आठ हजार दोनशे पन्नास, तर रायचूर मध्यम कापसासाठी या ठिकाणी सहा हजार आठशे सत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, गुजरातचा विचार केला तर बेगू सात हजार सातशे पंधरा रुपये मध्यम कापूस, करणपूर सात हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये, बिलाडा या ठिकाणी सात हजार रुपये, भरतपूर या ठिकाणी सात हजार सातशे रुपये, कापूस अमेरिकन रावतसर या ठिकाणी सात हजार सातशे सत्तर रुपये असा भाव या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढच्या काही बाजार समितीची अपडेट इतर राज्यातले आपण बघूया. त्याच्यामध्ये कापूस शंकर सहा बी तीस एम एम फाईन कलेडिया सात हजार आठशे पन्नास, कलेडिया मध्यम कापूस सात हजार आठशे पन्नास, कापूस शंकर बोडेली सात हजार आठशे पन्नास, तर गोगंब या ठिकाणी मध्यम कापूस सहा हजार सातशे पन्नास, कापूस मध्यम धाग्यासाठी संजेली सात हजाराचा भाव सध्या मिळताना दिसत आहे. आपल्या राज्यातील बाजार समित्या पटापट बघूया. मित्रांनो, फुलंब्री येथे जास्तीत जास्त कापसाला सात हजार नऊशे पन्नासचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पटापट. हिमायतनगर जास्तीत जास्त साडेसात हजार रुपये, त्यानंतर काटोल जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपये, त्यानंतर मित्रांनो वरोरा जास्तीत जास्त सात हजार नऊशे रुपये, त्यानंतर मित्रांनो देऊळगाव राजा जास्तीत जास्त सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, त्यानंतर मित्रांनो उमरेड जास्तीत जास्त सात हजार नऊशे पन्नास रुपये, त्यानंतर मित्रांनो अकोला जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये, त्यानंतर मित्रांनो जालना येथे जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये, त्यानंतर मित्रांनो समुद्रपूर जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये, त्यानंतर मित्रांनो राळेगाव जास्तीत जास्त आठ हजार एकशे पाच रुपये, त्यानंतर मित्रांनो सावनेर जास्तीत जास्त सात हजार सहाशे पन्नास रुपये, त्यानंतर मित्रांनो अमरावती जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपये, त्यानंतर मित्रांनो वसमत परभणी जास्तीत जास्त सात हजार पाचशे चाळीस रुपये. दररोजच्या माहितीसाठी आपले चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढे व्हिडिओ मित्रांनो, धन्यवाद.